काल त्यांनी लावरे तो व्हिडिओ दाखवला. एक केतन तिरोडकर एक पत्रकार आहे, त्यांचा व्हिडिओ शेअर केला. त्यात ते आरोप करत आहे देवेंद्र फडणवीस ललित जे ड्रग्ज प्रकरण आहे त्याच्यात त्यांना आरोपींना वाचवत आहे असा आरोप केलेला आहे. माझ्याकडे 10 कोटी हजारपेक्षा जास्त ड्रग्स आहे, पण फडणवीस त्याच्यावर कारवाई करणार का असं त्यांनी
हे बघ, ड्रग्सचं जे झालं त्याच्यामध्ये तर सरकारच्या सपोर्टशिवाय एवढं मोठं होऊच शकत नाही. जो ललित पाटील जो पुण्याच्या ससूनमध्ये VIP ट्रीटमेंटमध्ये होता, जो जेलमध्ये असताना दवाखान्यात होता आणि तिथून व्यवहार करत होता, तर सरकारच्या मोठ्या कोणत्या माणसाच्या यंत्रणेच्या सपोर्टशिवाय होत नाही. पोलिसांच्या उपस्थितीत त्यांनी हे केलंय, तर पोलीस कोणाचे असतात? गृह मंत्रालयाचे असतात. गृहमंत्री कोण आहे? देवेंद्रजी आहेत. त्यामुळे जर अशा पद्धतीनं प्रकाश आंबेडकरांनी जर आरोप केला असेल त्याची चौकशी व्हावी.
मोदींनी काल TV9ला मुलाखत दिली, त्याच्यामध्ये असं म्हटलेले आहे की जेव्हा उद्धव ठाकरेंवरती संकट येईल तेव्हा त्यांना पहिला त्यांच्या मागे उभा राहणारा माणूस मी स्वतः असेल. जेव्हा ते आजारी होते तेव्हा देखील मी त्यांना दर दिवशी फोन करायचो, रश्मी वहिनींशी माझं बोलणं व्हायचं. अशा प्रकारे मोदींनी वक्तव्य केले काल.
मला असं वाटतं तो भारतीय संस्कृतीमधला एक वेगळा भाग आहे. व्यक्तिगत संबंध वेगळे जपणं, राजकारण वेगळं असणं. त्यांचं खरं तर शिवसेनेनं आभार मानलेले अशा पद्धतीने, परंतु उद्धवजी ठाकरे साहेबावर संकट आली तर मोदीपेक्षा या महाराष्ट्राची जनता, मराठी जनता, शिवसैनिक एकदम सक्षम आहे. उद्धवजीवर येणारं संकट थांबत, पहिली गोष्ट ते येणारच नाही. आलं तर ते परतून लावण्यासाठी इथली शिवसेना आणि इथली मराठी माणूस या महाराष्ट्रातला सक्षम आहे.
माजी पोलीस आयुक्त संजय पांडे यांनी एक आरोप केलेला आहे की मी शिवसेना ठाकरे गटाकडे आणि काँग्रेसकडे उमेदवारी मागितली पण मला उमेदवारी दिली नाही अशी नाराजी व्यक्त केली. त्यांनी एका पेपरला मुलाखतीत असे नाराजी व्यक्त केलेली आहे.
नाही, मला नाही माहिती काय.
सर, देवेंद्र फडणवीस ने कहा विचारों के मालिक एकनाथ शिंदे हैं.
<laughs> एकनाथ शिंदे का गद्दारी का विचार है, खोके का विचार है. अच्छा बोला देवेंद्र फडणवीस, अच्छा महाराष्ट्र का मनोरंजन कर रहे हैं,
राहुल गांधी की रायबरेली से नामांकन भरा है, कैसे देखते हैं आप?
अच्छा है, शुभकामनाएं उनको.
फडणवीस कह रहे हैं कि वो टूरिस्ट हैं और प्रवासी का है. राहुल गांधी को टूरिस्ट का है, राहुल गांधी को फडणवीस ने टूरिस्ट का है.
क्या है?
प्रवासी आहेत ते आणि ते फिरत राहतात पण नागरिकांना प्रतिसाद मिळत नाही असं देवेंद्र फडणवीस बोलले.
टुरिस्ट आहे, टुरिस्ट.
यांनी नेमकं करायचं काय? जो फिरतो त्याला म्हणायचं हा फिरत राहतो, जो फिरत नाही त्याला वेगळं म्हणायचं. यांनी नेमकं केलं काय पाहिजे? यांचे सल्ले घेऊन करायचे की काय?
अमित शहाने रत्नागिरी सभेत आणखी एक वक्तव्य केलं आहे, एकनाथ शिंदे, राज ठाकरे आणि नारायण राणे हेच बाळासाहेब ठाकरे यांचे खरे विचार पुढे घेऊन जात आहेत.
जनतेला विचारा म्हणा, ज्या राज ठाकरे मागच्या 20% लढतात, साधं कोणतं ज्याला एक उमेदवार नाही दिला, एक लोकसभेचा एक माणूस नाही दिला, तो तुमच्याबरोबर आला असेल तो बाळासाहेबाच्या विचाराचा वारसदार आहे. या सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही काय वेडं समजले? महाराष्ट्रातल्या जनतेला शिवसेना माहिती आहे, बाळासाहेब ठाकरे माहिती आहे, त्यांच्या विचाराचे वारसदार माहिती आहे. अमित शाह सांगून काय होणार आहे? जे लोक नुसते रोज धंद्याची गोष्टी करतात, ह्या लोकांना हे काय करणार? शिवसेना काय करणार आहे? मराठी माती काय करणार आहे? मराठा मातीचा स्वाभिमान काय करणार आहे? हे व्यापारी लोक आहेत.
अमित शाह जी ने शिवसेना को नकली सेना कहा उद्धव की.
तो जनता उसको जवाब देंगी.